आपल्यापैकी अनेकांना गणित म्हणलं की शाळेतील आठवणी डोळ्यासमोर येतात. गुणाकाराचे तक्ते, प्रमेय, समीकरणं आणि अर्थातच परीक्षेतील त्या अवघड उदाहरणांची भीती. अनेक विद्यार्थी गणिताकडे फक्त एक मार्क मिळवण्याचं साधन म्हणून पाहतात. त्यांच्यासाठी हा विषय म्हणजे डोकेदुखी. पण गणित खरंच इतकंच मर्यादित आहे का? गणित ही केवळ आकड्यांची कसरत नसून ती आहे विचारशक्ती वाढवणारी, लॉजिक शिकवणारी आणि आपल्याला जगाकडे डोळसपणे पाहायला शिकवणारी एक विचारपद्धती. नमस्कार मंडळी, Aika Ho Aika या आपल्या खास marathi पॉडकास्टमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आज बावीस डिसेंबर म्हणजेच राष्ट्रीय गणित दिन. भारताचे थोर गणिततज्ञ श्रीनिवास रामानुजन यांच्या जन्मदिनी हा दिवस साजरा केला जातो. दोन हजार बारा साली भारत सरकारने त्यांच्या स्मरणार्थ या दिवसाला राष्ट्रीय गणित दिन अशी मान्यता दिली. रामानुजन हे एक असे अद्वितीय गणिततज्ञ होते ज्यांनी गणिताच्या क्षेत्रात जागतिक पातळीवर क्रांती घडवली. त्यांच्या सूत्रांची गुंतागुंत आजही शास्त्रज्ञांना थक्क करते. पण राष्ट्रीय गणित दिन साजरा करत असताना एक प्रश्न वारंवार डोक्यात येतो, गणित हे फक्त अभ्यासक्रमापुरतं आणि परीक्षेसाठीच असतं का? गणिताचा वापर आपण दररोजच्या आयुष्यात करतो याची आपल्याला जाणीवही नसते. जेव्हा एखादी गृहिणी बाजारात जाऊन बजेट सांभाळते तेव्हा ती गणितच वापरते. आपण वेळेवर पोहोचण्यासाठी वेळ आणि अंतराचं गणित लावतो. बिझनेसमॅन नफा तोट्याचा अंदाज घेतो, तोही गणितच वापरतो. अगदी क्रिकेटच्या सामन्यांमध्ये स्ट्राईक रेट, एव्हरेज आणि रन रेट्स देखील गणिताच्या सूत्रांवरच आधारित असतात. म्हणजेच गणित फक्त वर्गखोलीपुरतं मर्यादित नसून ते आपल्या रोजच्या जीवनाचा अविभाज्य भाग आहे. गणित आपल्याला तर्कशुद्ध विचार करायला शिकवतं. गणिताचा अभ्यास करणारा माणूस एखाद्या समस्येकडे टप्प्याटप्प्याने कसं जायचं हे शिकतो. एखादी गोष्ट पटली की का पटली आणि न पटली तर का नाही ह्याचा विचार करताना माणूस स्वतःमध्ये एक विचारशील दृष्टिकोन विकसित करतो. हीच ती सवय आहे जी शिक्षणाच्या पलीकडे जाऊन आपल्याला आयुष्यात निर्णय घेताना मदत करते. आज आपण मुलांना गणित कसं शिकवतो? सूत्रे पाठ करून, परीक्षेसाठी रात्रीचा अभ्यास करून. त्यामुळेच अनेक मुलांमध्ये गणिताची भीती निर्माण होते. पण आपण जर गणितात गोडी निर्माण केली तर त्यांचा गणिताकडे पाहण्याचा दृष्टिकोनच बदलू शकतो. उदाहरणार्थ कोडी, गणितीय खेळ आणि रोजच्या आयुष्यातले गणिताचे उपयोग दाखवले तर हा विषय जिवंत होतो. आज जेव्हा आपण विचार करतो गणित फक्त अभ्यासासाठीच आहे का, तेव्हा आपण आपल्याच आयुष्यात डोकावून पाहायला हवं. आपलं बँकेचं काम, ऑनलाईन शॉपिंगमध्ये डिस्काउंट समजून घेणं, घराचे बजेट, रेशनचं नियोजन, अगदी रेसिपीतील प्रमाण, या सगळ्या गोष्टींमध्ये गणित आहे. यामुळे गणित ही केवळ एक शालेय संकल्पना नसून एक जीवनशैली आहे. गणित आपल्याला सरळ विचार करणं, योजना तयार करणं, समजून घेणं, निर्णय घेणं आणि समस्यांवर उपाय शोधणं शिकवतं. या कौशल्याचं महत्त्व आपण कोणत्याही क्षेत्रात गेलो तरी अबाधित राहणारच.
मग आपण डॉक्टर असो, इंजिनियर असो किंवा कलाकार, गणित आपल्याला विचार करायला शिकवतं. म्हणूनच आज राष्ट्रीय गणित दिनानिमित्त आपण एक गोष्ट ठरवूया. गणिताकडे केवळ विषय म्हणून न पाहता त्याला आपल्या जीवनाचा भाग बनवूयात. मुलांना गणिताची भीती न वाटता त्यांच्यात आत्मविश्वास निर्माण व्हावा यासाठी पालक, शिक्षक आणि आपण सगळे मिळून प्रयत्न करूयात. गणित ही आयुष्याला दिशा देणारी शिस्त आहे. ती अभ्यासापुरती नसून विचारांची शक्ती आहे. राष्ट्रीय गणित दिनाच्या सर्वांना शुभेच्छा. तर मंडळी, आजच्या पुरता एवढंच. आम्हाला आशा आहे की तुम्हाला आमचा हा पॉडकास्ट अवश्य आवडला असेल. आवडला असल्यास लाईक व शेअर करायला विसरू नका व खाली दिलेल्या कमेंट बॉक्समध्ये आपले विचार व मत मांडण्यास अजिबात संकोच करू नका. Aika Ho Aika marathi पॉडकास्टचे पुढील अपडेट्स जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.